राज्य अन्न आयोग अध्यक्ष यांची सोलापूर येथे दौरा असताना त्यांच्याकडे वादग्रस्त रास्तभाव धान्य दुकान बाबतीत आलेल्या तक्रारीवरून अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ अधिकारी यांनी परिमंडळ ब विभागातील अकरा दुकानाची तपासणी करण्यात आली होती. त्या अकरा दुकानापैकी जुना घरकुलजवळ गांधीनगर अक्कलकोट रोड येथील साधना सर्व ग्राहक व्यवसाय संस्था ब चौतीस या दुकानाची तपासणी केली असता पुढील प्रमाणे दोष आढळून आले. दुकानात जागा अपुरी असणे, दुकानात दर्शनी भागात बोर्ड नसणे, दप्तर अद्ययावत नसणे, तसेच गहू नऊ पॉईंट छप्पन व तांदूळ चौदा पॉईंट पस्तीस इतके धान्य तफावत आढळल्याने शासकीय दराप्रमाणे धान्याची होणारी पंच्याऐंशी हजार पाचशे चोपन्न इतके किमतीचे दंड आकारण्यात आला असून त्याशिवाय त्या रास्तभाव धान्य दुकानाचा परवाना तात्पुरत्या स्वरूपात सहा महिन्याकरिता निलंबित करण्यात आले आहे. राज्य शासनाच्या वतीने गोरगरीब महिलांना वाटप करण्यात येणाऱ्या मोफत साड्यांचे परस्पर विल्हेवाट लावण्याचा सावळा गोंधळ परिमंडळ विभागात घडत असल्याचे प्रसारमाध्यमातून बातमी झळकताच अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी ॲक्शन मोडवर येत भरारी पथकाची नेमणूक केली असून गुरुवारी रोजी या भरारी पथकाचे प्रमुख परिमंडळ अधिकारी नंदकिशोर डोके व पुरवठा निरीक्षक राजेश यमपुरे यांनी दिवसभरात एकूण सहा दुकानाची तपासणी करण्यात आली असून एकंदरीत परिमंडळ अ विभागात साठ इतके दुकान आहेत. लवकरच इतर सर्वच दुकानदाराचे काटेकोरपणे तपासणी करण्यात येणार व दोषी दुकानावर कारवाई करणार असल्याचे अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी कळवले. आम्ही अन्नधान्य वितरण अधिकारी पडोळे यांचा केलेल्या कारवाईबद्दल कौतुक करतो. मात्र शास्त्रीनगरात रास्तभाव धान्य दुकान क्रमांक एकोणसाठ, परवाना क्रमांक एकशे सत्तावन्न या दुकानधारक नागनाथ बंडा हे परिसरातील कार्डधारकाच्या अन्नधान्यावर मोठा डल्ला मारतानाचे व्हिडिओ Rajyvaarta News चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आले होते. दुकानधारक नागनाथ बंडा हे एका कार्डधारकाला चक्क दहा किलो माल कमी दिल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. अशा अनेक नागरिकांचे नागनाथ बंडा विरोधात तक्रारी आहेत, पण मागील पाच महिन्यात अद्यापपर्यंत बातमी लावून लेखी तक्रार देऊन सुद्धा कारवाई होत नाही. याकडे अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे लक्ष घालतील का? का पुन्हा शास्त्रीनगरातील नागरिकांना राज्य अन्न आयोग अध्यक्ष महेश डवळे यांच्याकडे रीतसर दाद मागावी लागणार का? याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. तूर्त एवढेच पुरे.
दस किलो चावल, दस किलो गेहूँ. ये आधार कार्ड लिंक नहीं थे क्या अभी?
काम नहीं कर रहे इसके मांगते.
हाँ.
दो सात लोग बदली करे.
नहीं, अभी तक वो बीस किलो चना जा रहा, ज़्यादा आ रहा नहीं, वो बता रहा हूँ.
चलो.
बढ़ रहा नहीं क्या अनाज?
एक बार बढ़ते हो शेट.
नहीं हो, अभी तक दस किलो अनाज, दस किलो चावल, दस किलो गेहूँ छू रहा है, बढ़ रहा कैसे?
हम्म.
पीछे पीछे बोले तो बढ़ रहा कैसे? ये गारड ले, मैं पकड़ता ला इधर. दस किलो चावल, दस किलो नहीं नहीं नीचे उतरता मैं, मैं ये हूँ.
नीचे उतरा, नीचे उतरा, नीचे.
बस पैसे दिया तो किट के.
एक, हे दोन, हे तीन, हे चार.
अच्छा.